नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. अतिवृष्टीत कोसळलेले शेतकऱ्यांचे संसार. अशावेळी मंत्री महोदयांनी नागरी सत्कार नव्हे, कर्जमाफी दिली पाहिजे. ॲडव्होकेट जयश्री शेळके, बुलढाणा. आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी बुलढाणा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिके नष्ट झाली, शेतातील पाणी निचऱ्याअभावी सडले, तर अनेक शेतकऱ्यांचे स्वप्नवत उत्पन्न एका रात्रीत मातीमोल झाले. अशा बिकट परिस्थितीत राज्याचे सामाजिक न्यायमंत्री बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन नागरी सत्कार स्वीकारत आहेत. हे अतिशय खेदजनक असल्याचे मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी व्यक्त केले आहे. त्या म्हणाल्या की, शेतकरी सध्या अक्षरशः हवालदिल झाला आहे. शेतात पिके नाहीत, कर्जाचा डोंगर वाढला आहे आणि सरकारकडून फक्त आश्वासने मिळत आहेत. अशावेळी मंत्री महोदयांनी नागरी सत्कार घेण्यात वेळ घालवण्यापेक्षा शेतकऱ्यांना तातडीची मदत व कर्जमाफी जाहीर केली पाहिजे. शेळके ताई यांनी पुढे म्हटले की, अतिवृष्टीमुळे अनेक तालुक्यांतील शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. विशेषतः खामगाव, मलकापूर, नांदुरा, चिखली, संग्रामपूर या भागांत सोयाबीन, कापूस, हरभरा आदी पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकरी शासन दरबारी मदतीसाठी हेलपाटे मारत आहेत, मात्र शासनाचे प्रतिनिधी फक्त फोटो सेशन आणि कार्यक्रमात रमलेले दिसत आहेत. त्यांनी ठामपणे सांगितले की, सरकारने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, वीजबिल माफी आणि संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करावी. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारे असे औपचारिक सत्कार कार्यक्रम रद्द केले पाहिजेत. शेवटी ॲडव्होकेट शेळके यांनी इशारा देत म्हटले की, जर शासनाने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन उभारेल.
बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय. कालच्या पावसाने मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे आणि अशा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी, शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी, कर्जमाफी जाहीर करण्याच्या ऐवजी मंत्री सत्कार सोहळे स्वीकारतायत. या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री बुलढाण्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी नागरी सत्कार स्वीकारण्याच्या ऐवजी शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. मोताळा तालुक्यातली केवळ 12 गावं ही अतिवृष्टीमध्ये समाविष्ट आहेत. आधी शेतकरी बांधवांना न्याय द्या आणि मग तुमचे सत्कार सोहळे स्वीकारा.
कर्जमाफी देतो म्हटले, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांची कर्जमाफी या सरकारनं जाहीर केली नाही, फक्त तारखा जाहीर केलेल्या आहेत. आज शेतकरी मरणासन्न अवस्थेत आहे. अशा वेळी सामाजिक न्याय मंत्री सत्कार सोहळे कसले स्वीकारताय? आधी शेतकऱ्यांना न्याय द्या आणि मग सत्कार करून घ्या.